मी कर्डिले साहेबांना आदरांजली वाहतो आपल्या सर्वांच्या वतीने व त्यांच्या परिवाराला या दुःखद अशा प्रसंगातून बाहेर निघण्याची शक्ती देऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त इथं भव्य असं बैलगाडा शर्यत काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ठेवली गेली आणि ती शर्यत बघण्यासाठी बैलगाडा मालकांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. याचं आयोजन आणि नियोजन करण्यासाठी प्रशांत काका राळेभात आणि वसीमजी सय्यद यांनी खूप प्रयत्न केले आणि कदाचित दोनदा का तीनदा पावसामुळे त्यांना तारीख बदलावी लागली, पण ती तारीख बदलून सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जो प्रतिसाद दिला तो बघून नक्कीच मनापासून मला आनंद वाटतो. कुठलीही शर्यत जर आपल्याला घ्यायची असेल तर काही दानशूर हात लागतात, लोकांचा पाठिंबा लागतो आणि तो पाठिंबा अनेक मान्यवरांनी इथं दिला, ज्याच्यामध्ये संपत नाना राळेभात यांनी पहिलं बक्षीस तिथं माझ्या वाढदिवसानिमित्त दिलं. राळेभात ताईसुद्धा इथं उपस्थित आहेत. अमोलदादा राळेभात आणि निखिल आप्पा गायतडक यांनी दुसरं बक्षीस इथं 81,000 रुपयाचं, म्हणजे नानांनी 1,11,000 आणि या दोघांनी 81,000 रुपये. त्याच्याचबरोबर शिवाजीभाऊ डोंगरे यांनी 61,000 रुपयाचं बक्षीस दिलं. अविनाश भाऊ कोले 41,000, ऋषिकेश हनुमंत भाऊ पाटील 31,000, विजयसिंहजी गोलेकर तालुका अध्यक्ष त्यांनी 21,000, ॲडव्होकेट ऋषिकेश भाऊ नेटके यांनी 11,000. या सर्व मान्यवरांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी बैलगाडा शर्यतीला ताकद देण्यासाठी आणि माझ्या वाढदिवसानिमित्त इथं हा चांगला कार्यक्रम व्हावा यासाठी बक्षिसाचं नियोजन आणि मदत तिथं दिली. त्याच्याचबरोबर अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत, ज्याच्यामध्ये शहाजी काका राळेभात असतील, संभाजी काका राळेभात असतील, त्याच्याचबरोबर कल्लू चाचा, महेंद्र काका राळेभात, दादासाहेबजी नागरगोजे, संदीप भाऊ गायकवाड, विकास तात्या राळेभात, कमशान भाऊ अडाले, बाळासाहेबजी मगर, मनोज भाऊ कारले, दादाभाऊ महाडिक, रवींद्रभाऊ राळेभात, अमोलजी गिरमे, उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बैलगाडा मालक, पंच व संघटनेचे सर्व पदाधिकारी, ही स्पर्धा या भागामध्ये व्हावी यासाठी आम्ही सर्वांनी खूप मनापासून प्रयत्न केले होते. 6 वर्षापूर्वी अहिल्यानगरमधली पहिली बैलगाडी शर्यत ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आपण कर्जतला सुरू केली आणि हळूहळू दरवर्षी अनेक लोक, अनेक मान्यवर वेगळ्या वेगळ्या दिवशी काही जयंतीनिमित्त असेल, कोणाच्या वाढदिवसानिमित्त असेल, अशा पद्धतीच्या स्पर्धा आता घ्यायला लागलेल्या आहेत. आणि या भागामध्ये असणारे शेतकरीसुद्धा बैलाचं संगोपन हे करायला लागलेले आहेत आणि आपल्या तालुक्याचे सुद्धा चांगले बैल जे बैलगाडी शर्यतीमध्ये सहभाग घेऊ शकतात असे बैल हे आता संगोपन केल्यामुळे आपल्या सर्वांना बघायला मिळतात आणि ते सुद्धा अनेक वेळा या स्पर्धेमध्ये सहभाग घेत असतात. त्यामुळे सगळ्यांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो. शेतकऱ्यांसाठी आपण लढत असतो. आम्ही सुद्धा गेले काही दिवस शेतकऱ्याला जो काही नुकसान आता या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे त्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळावी, आमचे जे शेतमजूर आहेत त्यांच्या घरामध्ये असणाऱ्या लोकांना पुढचे काही दिवस काम नसल्यामुळे 25,000 रुपयाची मदत, कर्जमाफी असे वेगळे वेगळे मुद्दे घेऊन तिथं आम्ही लढत आहोत. आणि जेव्हा शेतकरी वेळात वेळ काढून कितीही अडचण असली तरी बैलगाड्या शर्यत बघण्यासाठी इथं येत असतो, तेव्हा कदाचित त्याच्या चेहऱ्यावर हास्य असलं तरी त्याच्या डोळ्यामध्ये दुःख हे आम्हा सर्वांना दिसत असतं. आणि याच शेतकऱ्यासाठी, त्याच्या कुटुंबासाठी, आमच्या शेतमजुरासाठी आम्ही सर्वजण लढण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ते आम्ही 100% तिथं लढणार. मी परत एकदा आयोजकांचं इथं अभिनंदन करतो. सुंदर असं नियोजन तुम्ही इथं केलेलं आहे आणि 3-4 वेळा तारीख बदलून सुद्धा बैलगाड्या मालकांनी खूप चांगला प्रतिसाद इथं दिला, त्यांचे मी आयोजकांच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर आपण सर्वजण सुद्धा तारखा बदलून इथं एवढ्या मोठ्या संख्येने ही स्पर्धा बघण्यासाठी आलात, तुमचं सुद्धा जेवढं अभिनंदन करू तेवढं कमीच आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी मदत केली, जसं की कुणी इतरही वस्तू स्वरूपात काही मदत केली असेल, कुणी चांगला डिस्काउंट देऊन मदत केली असेल, असे सर्वांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि वसीम भाऊ, काका, प्रशांत काका आणि इतरही सर्व आपले पदाधिकारी, पुनश्च एकदा तुम्ही खूप चांगला प्रयत्न इथं केला. तुम्ही खूप मनापासून या विषयामध्ये लक्ष घातलं आणि तुम्हाला प्रतिसाद या सर्व मान्यवरांनी, कार्यकर्त्यांनी दिला. तुमचं परत एकदा मी अभिनंदन करतो. असंच काम याच्याही पुढे तुम्ही सर्वजण सुरू ठेवा आणि तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे राहू असा विश्वास इथे व्यक्त करतो. आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठी स्पर्धा आपल्याला घेता यावी याचं नियोजन तुम्ही करा आणि त्या नियोजनामध्ये माझासुद्धा वाटा खूप मोठा असेल असा शब्द इथं आपल्या सर्वांना देतो. येणारी दिवाळी ही तुम्हा सर्वांना सुखाची आणि समृद्धीची जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.